सोलापूर नांदणी महामार्गावर वन विभागाच्या माध्यमातून साकारण्यात आलेले नंदनवन अतिशय सुंदर पद्धतीने विकसित केले आहे. या प्रकल्पाला जास्तीत जास्त सोलापूरकरांनी भेट द्यावी, यासाठी उपयोगिता वाढवण्यावर भर द्यावा, अशा सूचना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केल्या. विजयपूर सोलापूर महामार्गालगत नांदणी येथे वन विभागाने साकारलेल्या नंदनवन उद्यानाचे लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार सुभाष देशमुख, उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, सरपंच शिवानंद बंडे, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले यांच्यासह नांदणी गावचे ग्रामस्थ आणि वनविभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूर-विजयपूर महामार्गालगत पहिल्या टप्प्यात विकसित करण्यात आलेले नंदनवन उद्यान उत्तम झाले आहे. उर्वरित टप्प्यातील काम जलदगतीने पूर्ण करावे, तसेच उद्यानातील वनराईच्या संवर्धनासाठी वनविभागाने तातडीने प्रस्ताव तयार करून पाठवावा, त्याला तात्काळ मान्यता देण्यात येईल. तसेच या उद्यानाची उपयोगिता वाढावी यासाठी शाळांच्या सहली आयोजित कराव्यात, सोलापूरकरांना आकर्षक वाटेल असे उपक्रम उद्यानात राबवावेत, अशा सूचनाही पाटील यांनी केल्या. पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देश झपाट्याने प्रगती करत आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आर्थिक दुर्बलांना संपूर्ण देशात तीन कोटींपेक्षा जास्त घरे बांधून देण्यात आली. त्यापैकी तीस हजार घरे एकाच ठिकाणी बांधण्यात येत आहेत. त्यापैकी पंधरा हजार घरे तयार आहेत. उद्या एकोणीस जानेवारी रोजी पंतप्रधानांच्या हस्ते त्याचे लोकार्पण होणार आहे. अशा प्रकारे पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून घरे उपलब्ध होणारा हा पहिलाच प्रकल्प आहे. हा प्रकल्प संपूर्ण देशाला वेगळीच ओळख निर्माण करून देईल, असा विश्वास याप्रसंगी व्यक्त केला. यावेळी आमदार सुभाष बापू देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सोलापूरच्या निसर्ग सौंदर्यात भर घालण्यासाठी नांदणी येथे वन उद्यान उभारण्यात आले आहे. संपूर्ण तालुक्यातील नागरिक आणि पर्यटकांसाठी आपले नांदणी उद्यान आता खुले झाले आहे. नागरिकांना नैसर्गिक सौंदर्यासह आता या उद्यानाचा मनमुराद आनंद लुटता येणार आहे, असा विश्वास व्यक्त केला. लोकार्पणानंतर पाटील यांनी उद्यानाची पाहणी केली. यावेळी उद्यानाच्या प्रवेशद्वारावर साकारण्यात आलेल्या शिल्पाचे कौतुक केले. तसेच वृक्षारोपण करून वनसंपदेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करण्याचा संदेश दिला.